मराठ्यांची मुंबईमध्ये हुल्लडबाजी सध्या प्रत्येक न्यूज चॅनलवरती हीच गोष्ट सुरू आहे. परंतु लक्ष दिल्यास आपल्याला कळेल तर ही कोणत्याही प्रकारची हुल्लडबाजी नाही. तर मराठी माणसांनी, मराठ्यांनी मुंबईमध्ये येऊन मास केला तर बिघडलं कुठे? कारण मुंबई ही महाराष्ट्राची व जास्त करून मराठी माणसाची. तर मराठी माणसाने मुंबईमध्ये येऊन मास केला तर बिघडलं कुठे? तुम्ही पाहू शकता सध्या मुंबईमध्ये परिस्थिती काय आहे. बाहेरील लोकांनी दबदबा निर्माण करायचा प्रयत्न केला आहे. तर मुंबईमधल्या लोकांना सुद्धा कळू द्या ना की मराठी माणसाची मुंबई आहे. मराठी माणसांनी ताकद दाखवली तर थोडी तरी धमक आपल्यामध्ये आहे हे सगळ्या जगाला कळू द्या. मुंबई ही फक्त महाराष्ट्राची आहे आणि मराठी माणसाची आहे हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. बऱ्याच लोकांनी ह्या चुकीच्या गोष्टी दाखवल्या आहेत, परंतु चांगल्या गोष्टी कोणीही दाखवल्या नाहीत. तुम्ही पाहू शकता की मुंबईमध्ये मराठी माणसाची ताकद दाखवलीच पाहिजे, कारण तो ओबीसी समाज असो, मराठा समाज असो किंवा SC ST कोणतीही कास्ट असो, सर्वांनी मुंबईमध्ये आपला दबदबा दाखवलाच पाहिजे. त्यासाठी हा प्रयत्न आहे. मुंबई आपल्या हातातून निघून चाललेली आहे हे बऱ्याच मराठी माणसांना समजत नाहीये. आता सध्या मराठी आंदोलकांनी मुंबई गजबजलेली आहे, तर मराठी माणसाची ताकद ही पूर्ण जगाला दिसली पाहिजे. आपण पाहू शकता की बऱ्याच ठिकाणी मराठी माणसाचे म्हणजेच मराठा समाजाच्या आंदोलकांचे जेवण बंद केलं आहे, बऱ्याच ठिकाणी पाणी बंद केलेलं आहे, वीज बंद केलेली आहे, काही ठिकाणी त्यांच्या पार्किंगमध्ये गाड्या रोखलेल्या आहेत. लांबचं जाऊ द्या, लालबागचा राजांनी अन्नछत्र सुद्धा बंद केलं आहे. ही कोणती मुजुरी म्हणायची? मराठा आंदोलकाच्या गाड्या तुम्ही वाशी टोल नाक्यावरती, इतर टोल नाक्यावरती थांबवता, याला काय म्हटलं पाहिजे? त्या गाड्यामधून तुम्ही अन्न उतरून खाली ठेवता, म्हणजे मराठा माणूस हा उपाशी राहायला पाहिजे का? ह्यात कोणती मुजुरी आली? आंदोलकामध्ये बरेच मराठा समाज हा खूप शांतप्रिय समाज आहे, त्यांनी कोणालाही काहीही त्रास दिला नाही. तर तुम्ही अक्षरशः पाहू शकता काही पत्रकार रडले, डॉक्टर रडले. म्हणजे सरकारला का कळत नाहीये की मराठी ही मुंबई माणसाचीच आहे आणि मुंबई ही मराठी माणसाचीच आहे. त्यामुळे मराठी आणि मुंबई हे समीकरण कधीही तोडता येणार नाही. त्यामुळे कोणत्याही जातीचा असो, प्रत्येकाने ह्या आंदोलनाला समर्थन दिलंच पाहिजे, कारण पूर्ण शांततेने हे समीकरण चालू आहे, आंदोलन चालू आहे, यामध्ये कोणाला काहीही त्रास झालेला नाही. परंतु मीडियावरती सर्व चुकीच्या बातम्या दाखवलेल्या जात आहेत. फक्त मराठा समाजाचे हे ध्रुवीकरण करण्यासाठी चुकीच्या गोष्टी मीडिया दाखवत आहे. फक्त पुढारी न्यूज असे ठराविकच वृत्तवाहिनी मराठा समाजाच्या योग्य त्या बातम्या समाजापुढे आणत आहे. त्यामुळे प्रत्येकाने ह्या आंदोलनाला समर्थन केलंच पाहिजे. मराठ्यांनी आत्तापर्यंत कोणत्याही समाजाला त्रास दिलेला नाही व देणार नाही, परंतु तुम्ही जर चुकीच्या भूमिका घेत असाल तर त्या ठिकाणी आक्षेप आलाच पाहिजे. आता मनोज जरांगे पाटील हे किती दिवस उपाशी आहेत हे कोणाचंही कारण नाही. आपल्याला एक महाशिवरात्रीचा उपवास असो किंवा गणपतीचा उपवास असो, आपण एक दिवस उपाशी राहू शकत नाही. आपण खिचडी किंवा इतर पदार्थ खातोच, परंतु कोणामध्ये धमक आहे? फक्त मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे ही धमक आहे. तेच फक्त असं करू शकतात. आपलं सर्वसामान्याचं काम नाही. कोणत्याही नेत्यासाठी कोणीही असं उपाशी राहणार नाही. फक्त हे मराठा समाजासाठी उभे राहिलेले समीकरण आहे, हे नेतृत्व आहे. कोणताही नेता, कोणताही पुढारी यासाठी पुढे आलेला नाही. मराठा समाजाचे खासदार, आमदार कोणीही ह्याला मदत केलेली नाही. फक्त मराठा समाज याच्या पुढे उभे राहिलेला आहे. मराठा समाजामुळे हे आंदोलन उभं राहिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने मनोज जरांगे पाटील यांना मदत केलीच पाहिजे.